नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे बर्गर. चला तर मग बनवायला घेऊया. मी तर उकडलेले बटाटे घेतले आहेत. स्मॅशरने अशा पद्धतीने स्मॅश करून घेतले आहेत. नंतर मी उकडलेले मटर टाकले आहेत एक वाटी. नंतर मी भिजवलेले पोहे टाकले आहेत एक वाटी. मिक्स करून घ्या. नंतर एक चम्मच मी धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, मीठ, हळद टाकून मिक्स करून घेतलं आहे. नंतर याची मी टिक्की बनवली आहे. हे बघा, अशा पद्धतीने टिक्की बनवून घेतली आहे. हे पहा, अशा अशा पद्धतीने टिक्की बनवून घ्या. नंतर मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर या मिश्रणामध्ये मी डीप करून घेतली आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने डीप करून घ्या. नंतर तेल गरम करून कमी गॅसवर ब्राऊन कलर येईपर्यंत टिक्की तळून घ्या. हे बघा, नंतर बर्गर ब्रेड अशा पद्धतीने कट करून घ्या. नंतर बटर लावून बर्गर ब्रेड भाजून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने बर्गर ब्रेड भाजला आहे. नंतर मेयोनीज लावून घ्या खालच्या साईडला. मी मेयोनीज घर घरीच बनवला आहे. शॉर्टमध्ये मी व्हिडिओ अपलोड केला आहे. नंतर कांदा, टोमॅटो टाकून चीज स्लाइस ठेवा, नंतर टिक्की ठेवा, परत चीज स्लाइस ठेवा, नंतर बर्गर ब्रेड ठेवून द्या. हे बघा तयार आहे मस्त बर्गर. अशा पद्धतीने मी दुसरा पण बनवून घेतला आहे. हे बघा तयार आहे मस्त असा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.